Daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विविध पक्षातील उमेदवारांनी प्रचाराचे नारळ फोडून शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं अझीम पटेल, रेखाताई काळे, वृषाली ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आज पक्षातील पदाधिकारी यांच्या उपस्थितीत काळा मारुती संस्थान बाभळी येथे नारळ फोडून व गैबुजा बाबा यांचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या दरम्यान राष्ट्रवादीच्या उमेदवार रेखाताई काळे यांनी जनविकास न्यूजशी बोलताना म्हटलं की 2 वेळा या नगराची नगरसेवक म्हणून काम केलं. रस्ते, नाली हे काम मोठ्या प्रमाणात करण्यात आलंय. मात्र आता बाभळी या ठिकाणी बचत गट, महिलांकरता बँक आणण्याचा प्रयत्न करणार आहे. राहिलेली विकास कामं सुद्धा मार्गी लावण्यासाठी मी कटिबद्ध आहे. 2 निवडणुकीत जनतेने माझ्यावर विश्वास दाखवलाय, त्या विश्वासानं मी फलित करून दाखवलंय. या निवडणुकीत सुद्धा जनतेनं आम्हाला साथ द्यावी अशी विनंती रेखाताई काळे यांनी मतदारांना केली.
8 नगर परिषद हद्दीतील बाभळी प्रभाग, बाभळीमध्ये येणारा हा भाग आहे. ह्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा ह्या गटाला आमच्या युतीमध्ये ज्या हे 3 जागा मिळालेल्या आहेत, ह्या 3 जागाच्या आज प्रचाराचा शुभारंभ आम्ही काळा मारुती संस्थान बाभळी तसेच गैबशा बाबा यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही सुरुवात करणार आहोत. निश्चितपणे आमच्या जे सोबत असलेले जे उमेदवार आहेत, अझीम पटेल आहेत, रेखाताई काळे आहेत, हे पूर्व अनुभवी नगरसेवक असल्यामुळं त्यांना ह्या भागातला पूर्ण अनुभव आहे आणि त्यांच्या हातून बरेचसे कामं त्यांच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत. ह्या सध्या नवीन आमच्या उमेदवार आहेत वृषाली ठाकरे, ह्या जरी नवीन असतील परंतु त्यांची महिला वर्गासोबत जनतेसोबत जे नाळ जुळलेली आहे त्यामुळे त्यांचाही फायदा आम्हाला होणार आहे.
समस्या तर नगरपालिकेत निवडून आल्यानंतर नुसतं नाल्या, रोड वगैरे आम्ही पूर्ण केलेले आहे. 2 वेळ मी या वार्डातून आज गैबुशा बाबाच्या इथं जे नारळ फोडलेलं आहे हे मी आज तिसऱ्याने फोडत आहे. 2 वेळ माझ्यावर माझ्या बाबडी मतदारांनी विश्वास दर्शविला आहे आणि याही वेळेस ते माझ्यावर विश्वास टाकतील असा मी 2 दिवसाचा जो माझा सर्वे केलेला आहे त्यामध्ये माझ्यावर विश्वास दाखवत आहेत, तो मला सक्सेस करतील असं मला अनुभवाला येत आहे. आणि आता पुढील आमचा कार्यक्रम आजही आम्ही काळा मारुती येथे नारळ फोडलेला आहे आणि गैबुशा बाबा येथेसुद्धा आमच्यासोबत जे सर्व लोक जुळलेले आहेत, तर आम्हाला यांना विश्वासात घेऊन आम्ही आता पुढील कार्याला सुरुवात करतो. आणि राहिलेली महिला समस्या आहे, महिलांसाठी काहीतरी करावं. महिला आमच्या इथं बचत गटाच्या त्यांना <clears throat> शेतीत जाणाऱ्या महिला आहे, गरीब वर्ग आहे, लहान मुलं आहे, तर बचत गटातील जे काम केलं जातं त्या कामासाठी आमच्या महिलांना पायदळ 2-3 मैल असं नगरपालिका येते, त्यासाठी एक बँकसुद्धा बाबडीत खुलल्या गेली पाहिजे आणि आमच्या महिला बचत गटाच्या ज्या महिला आहे त्यांचं सर्व काम या बाबडीतच झालं पाहिजे, असं मी काहीतरी कार्यक्रम राबवेल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.